जय शिवराय. जिल्हा परिषदेच्या गटनेत्या अ, सौ आशाताई बुचके यांचा आज वाढदिवस अ, साजरा होतोय. खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्यात रणरागिणी म्हणून आशाताईंना ओळखलं जातं. आशाताईंनी खरं तर प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आणि अनेक विकासाची प्रत्येक गावामध्ये कामं करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे. आजही वाढदिवसाच्या निमित्तानं आरोग्य शिबिराचं मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यात त्यांनी त्या ठिकाणी नियोजन केलेले आहे. आज शिरोली बुद्रुकमध्ये सुद्धा अ, मोठ्या प्रमाणामध्ये पी एस एमध्ये गरीब जनतेचं आरोग्याची तपासणी त्या ठिकाणी होणार आहे. मी खरं तर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक, आमचे मार्गदर्शक संतोष नाना खैरे असतील आणि आशाताई बुचके असेल, यांना विघ्नहर परिवाराच्या अ, वतीनं या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.